व्यावसायिकांनो सावधान, घरगुती गॅसचा व्यावसायिक वापर केल्यास जालना पुरवठा धडक विभागाची कारवाई. तहसील कार्यालय पुरवठा विभागाचा कडक इशारा, नियम मोडणाऱ्यांवर मोठा दंड आणि कायदेशीर कारवाई होणार. जालना शहर आणि तालुक्यातील काही व्यावसायिक लोक सर्रासपणे घरगुती वापरासाठी असलेल्या LPG gas सिलेंडरचा उपयोग आपल्या व्यावसायिक कामासाठी करत असल्याच्या अनेक तक्रारी पुरवठा विभागाकडे प्राप्त झाल्यात. या गंभीर तक्रारींची दखल घेत तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागानं आता अशा नियम मोडणाऱ्या व्यावसायिकांवर कडक, धडक व दंडात्मक कारवाई करण्याची तयारी सुरू केली आहे. पुरवठा विभागाचे अधिकारी प्रकाश जाधव यांनी या संदर्भात अत्यंत कडक सूचना दिल्या असून घरगुती गॅसचा गैरवापर त्वरित थांबवावा, अन्यथा कठोर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, असा स्पष्ट इशारा पुरवठा अधिकारी जाधव यांनी दिला आहे. हॉटेल, रेस्टॉरंट, चहाची दुकानं, वडापाव स्टॉल्स आणि इतर लहान मोठे व्यावसायिक आस्थापने घरगुती गॅसचा वापर करत असल्याचं निदर्शनास आलं आहे. हा गॅस सबसिडीवर मिळतो, त्यामुळे व्यावसायिक वापरामुळे सरकारचं आणि सामान्य ग्राहकांचं मोठं नुकसान होतं. तपासणी मोहिमेदरम्यान जे व्यावसायिक घरगुती गॅसचा वापर करताना आढळतील, त्यांच्यावर महाराष्ट्र अत्यावश्यक वस्तू अधिनियम आणि LPG नियंत्रण आदेश अंतर्गत दंडात्मक कारवाई करण्यात येईल. यात मोठा आर्थिक दंड तसेच गॅस सिलेंडर जप्त करण्याची आणि कायदेशीर खटला दाखल करण्याची तरतूद आहे. घरगुती गॅस सिलेंडर हा केवळ आणि केवळ घरगुती वापरासाठी आहे. कोणताही व्यावसायिक वापर पूर्णपणे बेकायदेशीर आहे. व्यावसायिकांनी त्वरित व्यावसायिक गॅस सिलेंडर वापरावा आणि दंडात्मक कारवाई टाळावी, असं आवाहन पुरवठा अधिकारी प्रकाश जाधव यांनी केले आहे. तहसील कार्यालयाच्या वतीनं लवकरच विशेष पथके तयार करून जालना शहर आणि ग्रामीण भागामध्ये अचानक तपासणी मोहीम हाती घेण्यात येणार आहे, अशी माहितीही त्यांनी दिली आहे.
जालना शहर आणि परिसरामध्ये घरगुती गॅसचा वापर व्यावसायिक कामासाठी केला जात असल्याच्या काही तक्रारी आहेत. आपल्या विभागाकडून अशा काही कारवाई वगैरे आहेत का?
नमस्कार, मी निरीक्षण अधिकारी पुरवठा प्रकाश जाधव, तहसील कार्यालय जालना. याबाबत आपणास सांगू इच्छितो की या अगोदरही आपण जनतेस आवाहन केलेले आहे, व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना आवाहन केलेले आहे की अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर व्यावसायिकमध्ये करायला नको आहे त्यांनी. आणि यासाठी यावेळेस आपण या अगोदरही याबाबत कारवाई केलेली आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. अजूनही आपल्याकडून शासनाकडून पत्र प्राप्त झालेले आहेत व त्यानुसार जिल्हा पुरवठा अधिकारी, तहसीलदार यांच्याकडून आपल्याला अशा सूचना दिलेल्या आहेत की अशा अवैधरित्या घरगुती गॅसचा वापर करणाऱ्या व्यावसायिकावर, हॉटेल मालकावर किंवा जे कोणी रस्त्यावर व्यापार याचा उपयोग करत असतील, वापर करत असतील, त्यांच्यावर आम्ही लवकरात लवकर धाडे टाकून गुन्हे दाखल करणार आहोत. तरी सर्वांना माझी आवाहन करतो मी सर्वांना की त्यांनी कोणीही घरगुती गॅसचा वापर व्यावसायिक ठिकाणी करू नये.